मनोरंजन सृष्टीतील कलाकार हे सतत कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असतात. कधी त्यांच्या चित्रपटामुळे, कधी त्यांच्या वक्तव्यामुळे, तर कधी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमुळे हे कलाकार चर्चेत असतात. तर आता अभिनेता सिद्धार्थ चांदेकर त्याने त्याच्या पत्नीसाठी म्हणजेच मितालीसाठी एक पोस्ट शेअर केली आहे. अभिनेता सिद्धार्थ चांदेकरने इंस्टाग्रामच्या अधिकृत अकाउंटवरून त्याच्या पत्नीसाठी वाढदिवसाच्या निमित्ताने एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये मितालीने सिद्धार्थचा हात धरला असून ती गोल गिरक्या घेत आहे. महत्त्वाचं म्हणजेच ती जेव्हा प्रत्येक वेळी गोल फिरते त्यावेळी ती वेगळ्या ठिकाणी दिसत आहे. या पोस्टला सिद्धार्थने असाच हात घट्ट पकडून ठेव, अख्खं जग फिरू एकत्र, हॅपी बर्थडे भिंगरी असं कॅप्शन देत मितालीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सिद्धार्थ आणि मिताली हे दोघे सोशल मीडियावर कायम सक्रिय असतात. पोस्ट आणि व्हिडिओच्या माध्यमातून ते चाहत्यांबरोबर जोडले जातात. मितालीने वयाच्या 13व्या वर्षी दिवंगत अभिनेते इरफान खान यांच्या बिल्लू चित्रपटातून पदार्पण केलं होतं. या चित्रपटात तिने इरफान खानच्या मुलीची भूमिका साकारली होती. असंभव, भाग्यलक्ष्मी, उंच माझा झोका या मालिकेत तिने काम केलं आहे. 2016मध्ये ती फ्रेशर्स या मालिकेत सायली या भूमिकेत दिसली होती. लाडाची मी लेक ग या मालिकेत ती मुख्य भूमिकेत दिसली होती. याचबरोबर मिताली उर्फी, यारी दोस्ती, आम्ही बेफिकर, #प्रेम या चित्रपटात महत्त्वाच्या भूमिकेत दिसली होती. तसेच सिद्धार्थ चांदेकर याच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास त्याने वयाच्या 19व्या वर्षी झेंडा या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवलं. त्याने अनेक चित्रपटातून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, संशय कल्लोळ, बालगंधर्व, हमने जीना सीख लिया, ती आणि ती, जय जय महाराष्ट्र, बेफाम, सतरंगी रे, दुसरी गोष्ट, रणांगण, पिंडदान, मिस you mister, Wajandar, classmates, bus stop, Gulabjam, Zimma, Zimma 2 अशा अनेक चित्रपटातून त्याने प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. तर याशिवाय सिद्धार्थ चांदेकर आणि मितालीने 24 जानेवारी 2021ला लग्नगाठ बांधली. तर सिद्धार्थ चांदेकर आणि मिताली यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.